नगर शहरातील बस स्थानकांचा परिसर गुन्हेगारांचा अड्डा बनला असल्याचे पुन्हा एकदा समोर आले. शहरातील स्वस्तिक चौकाजवळील पुणे बस स्थानक परिसरात सायंकाळी आणि रात्रीच्या वेळी गांजा ओढणाऱ्या तीन गर्दुलांना पोलिसांनी पकडले. पुणे बस स्थानकाच्या पाठीमागील बाजूस वेगवेगळ्या ठिकाणी झाडाखाली बसून गांजा या अंमली पदार्थाचे सेवन करताना ते सापडले. त्यांना ताब्यात घेऊन त्यांची सिव्हिल हॉस्पिटल येथील वैद्यकीय अधिकाऱ्यांकडून वैद्यकीय तपासणी करण्यात आली. कोतवालीचे पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांना गुरुवारी नऊ फेब्रुवारीला पुणे बस स्थानकाच्या पाठीमागे आणि परिसरात सायंकाळी आणि रात्रीच्या वेळी काही इसमे गांजा या अंमली पदार्थाचे सेवन करतात आणि त्याचा परिसरात राहणारे तसेच ये जा करणाऱ्या नागरिकांना त्रास होतो अशी माहिती मिळाली. ही माहिती मिळाल्यावर पोलीस निरीक्षक दराडे यांनी गुन्हे शोध पथकाला त्या ठिकाणी कारवाईसाठी पाठवले. या पथकाला रोहित बबन बुरकुले वय सदतीस राहणार लोंढेनगर कल्याण रोड, पंकज नामदेव शिंदे वय बत्तीस राहणार बुरुडगाव रोड इम्पिरियल हॉटेलच्या पाठीमागे, संकेत सुनील खापरे वय सव्वीस राहणार विनायक नगर अहमदनगर हे तीन जण गांजाचे सेवन करताना सापडले. नमूद तीनही इसमांच्या विरुद्ध एन डी पी एस कायदा कलम आठ क सत्तावीस प्रमाणे तीन वेगवेगळे गुन्हे दाखल करण्यात आले आहेत.
लेटेस्ट बातम्यांसाठी ई नवा मराठा यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.